नळदुर्ग येथे नळदुर्ग अप्पर तहसील कार्यालयासमोर नळदुर्ग नगर परिषदच्या विविध विषयावर सादिक शेख बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली होती. त्या दरम्यान नळदुर्ग अप्पर तहसील कार्यालयाचे अप्पर तहसीलदार यांनी सादिक शेख यांच्या बेमुदत धरणे आंदोलनाची दखल घेऊन या आंदोलनाचा पूर्व पाठपुरावा धाराशिवचे जिल्हाधिकारी यांच्याकडे केला व आंदोलनस्थानी अप्पर तहसीलदार यांनी दाखल होऊन धरणे आंदोलनाची दखल घेतल्याचा पत्र सादिक शेख यांना दिला.
नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेश अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज नळदुर्ग येथे अप्पर तहसील कार्यालय समोर मी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली होती. नळदुर्ग नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांची खातेनिहाय चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करा म्हणून व तसेच माझे इतर सहा मागण्या होते. या विषयावर मी गेल्या अनेक दिवसापासून मंत्रालय व तसेच मान्य जिल्हाधिकारी धाराशिव यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला होता, परंतु आजतागायत कुठलीही कारवाई या सर्व विषयावर झाली नाही. म्हणून आज 16 जुलैपासून मी या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली होती. अप्पर तहसील कार्यालयचे माननीय प्रमोद गायकवाड यांनी माझ्या आंदोलनस्थानी स्वतः भेट देऊन मला एक पत्र दिला. ते यामध्ये अशा पद्धतीने म्हणण्यात आलं आहे की जे आम्ही या ठिकाणी आंदोलनमध्ये मागणी केली होती, या आंदोलनाचा पूर्व पाठपुरावा माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे अप्पर तहसील कार्यालय, अप्पर तहसीलदार प्रमोद गायकवाड यांच्या वतीने करण्यात येणार आहे आणि तोपर्यंत आपण हे आंदोलन मागे घ्या म्हणून मला पत्र प्राप्त झालं आहे. या पत्रावर मी जे मागणी केली आहे, अनेक दिवसापासून जे माझी या ठिकाणी नळदुर्गच्या विषयावर मागणी होती, या विषयावर जर तात्काळ येणाऱ्या 8-10 दिवसात कारवाई झाली नाही तर माझा पुढचं आंदोलन आझाद मैदान मुंबई या ठिकाणी करणार आहे आणि त्या ठिकाणी जर माझ्या या सर्व मागणीवर ठोस कारवाई झाली नाही तर मंत्रालयासमोर मी आत्मदहन करणार आहे. एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.